हॉटेल ऐश्वर्या सोलापूर येथे धनंजय औरंगाबादकर व सुवर्णा औरंगाबादकर यांचे मोत्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन व विक्री या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच सेलिब्रिटी गौरी मोहन वैद्य यांनीही हजेरी लावली. हे प्रदर्शन चोवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत राहणार आहे, असे त्यांनी आपल्या वक्तव्यातून सांगितले.
हो.
इकडे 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 असं क्रॉस म्हणून.
औरंगाबादकर सराफ पेढीच्या कार्यक्रमाच्या विसाव्या या एपिसोडला शुभेच्छा दिला त्याबद्दल सर्व मान्यवरांचा अंतःकरणपूर्वक आभार मानून मी या कार्यक्रमाची सांगता झाली असं जाहीर करतो आणि मान्यवरांनी थोडं पाच मिनिटं थांबून चहापानाचा आणि ब्रेकफास्टचा आस्वाद घेऊन आपण जावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.